उन्हाळ्यातही अनेक घरात डासांचा हैदोस पाहायला मिळतो. विविध उपाय करूनही जेव्हा डास चावतात तेव्हा नक्कीच खूप चिडचिड होते. दरम्यान या डासापासून सुटका मिळवण्यासाठी एका आईनं भन्नाट जुगाड शोधून काढलाय. तिनं डासांना पळवण्यासाठी आपल्या चिमुकल्याच्या खेळण्याचा वापर केला आणि हा उपाय अनेकांना फार आवडला देखील आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एका आईनं आपल्या मुलाच्या दोन पंख असणाऱ्या एका खेळण्यावर डास मारण्याच्या दोन कॉइल्स अडकवल्या. त्यानंतर ते खेळणे घरात जमिनीवर सोडलं. हे खेळणं असं आहे की जे घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचू शकतं. हे खेळणे लपलेल्या डासांपर्यंतही पोहोचत असल्यानं डासांना पळवण्याचा हा उपाय अनेकांना फार आवडला. काहींनी म्हटलंय, असा भन्नाट उपाय सुचायलाही जबरदस्त डोकं लागतं, कारण प्रत्येकालाच असं काही सुचू शकत नाही. व्हिडिओतील डासांना पळवण्याची ही पद्धत पाहून अनेकांनी हसू आवरणं कठीण झालंय, तर काहींनी या जुगाडाचं कौतुकही केलंय. कमेंट्समध्येही लोक या जुगाडावर बोलताना दिसत आहेत. एका युजरने लिहिलंय, या कल्पनेमुळं संपूर्ण डासांच्या टोळ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दुसऱ्या युजरनं लिहिलं, भारी आयडिया आहे, डास ऑटोमॅटिकच घरातून बाहेर पळतील. तिसऱ्यानं लिहिलंय, हे टॅलेंट भारताबाहेर जाता कामा नये.